नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तुळजाभवानीला मांसाहाराचा नैवेद्य का दाखवतात? महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजापूरची तुळजाभवानी. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज हे देखील देवीचे भक्त होते. तुळजाभवानी त्यांची कुलस्वामिनी होती. देवी तुळजाभवानीने छत्रपती शिवरायांना तलवार बहाल केली होती. धाराशिवमधल्या तुळजापूरमध्ये वसलेल्या तुळजाभवानीच्या मंदिराला लाखो भाविक भेट देतात. तुळजाभवानीला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जातो का याविषयीची माहिती. तुळजाभवानी ही कृतयुगात अनुभूतीसाठी, त्रेतायुगात प्रभू श्रीरामांसाठी, द्वापारयुगात धर्मराज युधिष्ठिरासाठी आणि कलियुगात छत्रपती शिवरायांसाठी आशीर्वादरूप ठरलेली आहे. कर्दम ऋषीच्या निधनानंतर त्यांची पत्नी अनुभूती सती जाणार होती, पण मुलांसाठी तिने निर्णय बदलला. एक दिवस ती तपश्चर्या करत होती, त्यावेळी तिथे खूप कुपवर नावाचा राक्षस आला. त्याची तिच्यावर वाईट नजर होती. त्याच्यापासून वाचण्यासाठी अनुभूतीने देवीला प्रार्थना केली. तिच्या रक्षणासाठी आदिमाया प्रकट झाली. देवी आणि राक्षसांचं युद्ध झालं आणि राक्षसाचा वध झाला. आपलं रक्षण केलं म्हणून अनुभूतीनं देवीला पर्वतावर राहण्याची विनंती केली. देवीने होकार दिला. हेच मंदिर तुळजापुरात आहे. या मंदिराचा इतिहास बघू. शंकराचार्यांनी मातेची मूर्ती श्रीयंत्रावर उभी केल्याचं सांगितलं जातं. मंदिरात गर्भगृह, सभामंडप, गोमुख, कल्लोळ तीर्थ, होमकुंड इत्यादी आहेत. हे मंदिर तेराव्या शतकात बांधलं गेलं असावं असा अंदाज आहे. हेमाड पंत पद्धतीचं हे मंदिर असून त्यावर कोरीव काम आहे. देवीची मूर्ती ही काळ्या पाषाणाची आहे. ही मूर्ती स्वयंभू आहे. तीन फूट उंचीची मूर्ती असून देवीच्या पाठीवर वाणाचा भाता आहे. देवीच्या उजव्या आणि डाव्या अंगाला चंद्र आणि सूर्य आहेत. उजवा पाय हा महिषासूर राक्षसावर आहे तर डावा पाय जमिनीवर आहे. दोन पायांच्या मध्ये महिषासूर राक्षसाचं मस्तक आहे. मार्कंडेय ऋषी आणि सिंह देवीच्या उजव्या बाजूला तर डाव्या बाजूला कर्दम ऋषींची पत्नी अनुमती आहे.
या मूर्तीची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवीची मूर्ती एकाच ठिकाणी ठेवली गेली नाही. म्हणजे ही मूर्ती कोणत्याही ठिकाणी ठेवता येते, कोणत्याही दिशेला ठेवता येते. या च याला चलमूर्ती असं पण म्हणतात. देवीची मूर्ती वर्षातून तीन वेळा मंदिराच्या बाहेर नेली जाते आणि मंदिर प्रदक्षिणा केली जाते. तुळजाभवानी मातेचे नगर हे माहेर तर तुळजापूर हे सासर आहे. यामागचं मुख्य कारण दसऱ्याच्या दिवशी मूर्ती नगरहून आणलेल्या पालखीतनं सीमोल्लंघन करून तिथे आलेल्या नवीन पलंगावर पाच दिवस झोप घेते. ही परंपरा गेली पाचशे वर्ष चालू आहे. देवीला नैवेद्य कशाचा? खरंच मांसाहाराचा नैवेद्य देवीला आहे का? पहाटेची देवीची पूजा केली आणि त्यानंतर देवी भक्तांच्या वंशजांकडून भाजी भाकरीचा नैवेद्य देवीला दाखवतात. करबी संस्थांकडून आलेलं दूध त्यापासून खिरीचा नैवेद्य दाखवला जातो. त्यासोबत देवीला पुरणपोळी, गोड भात, पापड, कोशिंबीर, चटणी याचा नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर देवीला पाणी पाजून पंचपानांचा विडा नैवेद्यात दाखवतात. दही भाताचा नैवेद्य पण दाखवला जातो. हे सगळं झाल्यावर तुळजाभवानीला मांसाहारी दाखवण्याची परंपरा आहे. या मांसाहाराच्या नैवेद्याची एक कथाच आहे. महिषासूर नावाचा राक्षस देवी देवतांना त्रास द्यायचा. तेव्हा सगळे देवी दे देवी देवता एकत्र आले. त्यांनी ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्याकडे राक्षसापासून वाचण्यासाठी विनंती केली. या तिघांनी मिळून त्यांचा अतिप्रचंड अग्नी निर्माण केला आणि या प्रचंड तेजाच्या रूपानं तुळजाभवानी देवी साकार झाली. महिषासुराशी युद्ध करून दसऱ्याच्या दिवशी त्याचा वध होणार होता. तेव्हा तो देवीला शरण आला. आपल्या दोन इच्छा देवीसमोर मांडल्या. पहिली म्हणजे त्याचं नाव देवीच्या आधी घेतलं जावं आणि दुसरी त्याला मांसाहाराचा नैवेद्य दाखवला जावा. देवीनं त्याच्या दोन्ही इच्छा मान्य केल्या. म्हणून पहिल्या इच्छेप्रमाणे देवीचं नाव महिषासुरमर्दिनी असं घेतलं जातं आणि दुसऱ्या इच्छेप्रमाणे दसऱ्याला मांसाहाराचा नैवेद्य हा देवीच्या पायाशी असलेल्या महिषासुराला दाखवतात. हा नैवेद्य खालून वर दाखवला जातो, पूर्ण मुखाजवळ नेला जात नाही.
मांसाहाराचा नैवेद्य देवीला नसून पायाशी असणाऱ्या महिषासुरा नावाच्या राक्षसाला दाखवला जातो. देवीला फक्त शाकाहाराचा नैवेद्य असतो, परंतु या दिवशी घरोघरी मांसाहाराचा नैवेद्य बनतो. अशा प्रकारे तुळजाभवानी मातेला मांसाहारी नैवेद्य दाखवण्याची प्रथा आणि परंपरा सुद्धा आहे. अश्विन प्रतिपदेपासून कथेनुसार महिषासुरासोबत देवीचं नऊ दिवस चाललेलं घनघोर युद्ध, या युद्धानंतर देवीनं पाच दिवस निद्रा घेतली. नवरात्र संपताच दहाव्या दिवशी विजयादशमीचा सण असतो. या दिवशी तुळजाभवानीची मूर्ती पालखीत ठेवून मंदिर प्रदक्षिणा करण्यात येते. हळदी कुंकवाची उधळण होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी भवानी मातेच्या चरणी अर्पण केलेली सोन्याच्या पुतळ्यांची माळ आजही देवीचा मुख्य अलंकार आहे. तुळजाभवानी मातेचा छबिना प्रत्येक मंगळवार आणि पौर्णिमेच्या एक दिवस आधी आणि पौर्णिमे दिवशी काढण्यात येतो. तुळजाभवानी माता हे जागृत देवस्थान असून तुळजाभवानी मंदिरात प्रवेश करण्यासाठी दोन मोठी प्रवेशद्वारे आहेत. एका प्रवेशद्वाराला शहाजी महाद्वार तर दुसऱ्या महाद्वाराला राजमाता जिजाऊ महाद्वार असं नाव देण्यात आलं. मंदिरात जाण्यासाठी दगडी पायऱ्या आहेत. पायऱ्या उतरून गेल्यावर गोमुख तीर्थ आहे. दर्शनाला जाण्यापूर्वी तेथे स्नान करून किंवा हातपाय धुवून जातात. मंदिराच्या मुख्य दारापाशी उजव्या सोंडेचा सिद्धिविनायक आहे. आदिशक्ती आदिमाया अन्नपूर्णा देवीचं मंदिरही आहे. पाठीमागे मातंगी देवीचं मंदिर असून दत्त मंदिर, यमाई देवी, जेजुरीचा खंडोबा ही मंदिरं आहेत. कथा आणि माहिती आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.